नमस्कार मंडळी आज सकाळी आलेल्या एका बातमीने संपूर्ण शहर हदरून गेलं एक त्र्याहत्तर वर्षांची महिला जी नेहमीप्रमाणे सक्रिय होती उत्साहाने भरलेली होती आणि जिला कोणतीही गंभीर आरोग्यविषयक तक्रार नव्हती ती झोपेतून उठताच अचानक जमिनीवर कोसळली ना कोणतीही पूर्वसूचना ना कोणतीही लक्षणं ना काही इशारा की काहीतरी अघटित घटना घडणार आहे जे सुरुवातीला एक सामान्य दिवस वाटत होता तो क्षणभरात एक भीषण इशारा ठरला आणि कदाचित हा इशारा तुमच्यासाठीही लागू होऊ शकतो या सगळ्यात ही घटना एखादी अपवादात्मक घटना आहे दररोज लाखो ज्येष्ठ नागरिक सकाळच्या काही लहान सवयी पुन्हा पुन्हा करत असतात ज्या वर्करनी निरुपद्रवी वाटतात पण वास्तवात त्या त्यांच्या शरीरातील अगदी ऊर्जा देखील कमी करत असतात रक्ताभिसरणाला अडथळा असतात असतात वृद्धत्वाच्या प्रक्रियेला वेग देत आणि पडणे अपघात होणे तसेच हृदयविकाराचा धोका वाढवत असतात दिवसाच्या पहिल्या काही मिनिटांत साध्या कृती सुद्धा ठरवू शकतात की व्यक्तीमध्ये ऊर्जा स्थिरता आणि स्वातंत्र्य टिकून राहील की तो काळानुसार दुर्बल होईल आज मी तुम्हाला अशा पाच सर्वात सामान्य चुका सांगणार आहे ज्या वृद्ध लोक सकाळी उठताना करतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला त्या चुका सोप्या आणि व्यवहारिक पद्धतीने कशा टाळता येतील तेही सांगणार आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अधिक ऊर्जा समतोल आणि स्वातंत्र्य आणि मानसिक स्पष्टतेचा अनुभव घेऊ शकाल शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा कारण पाचवी चूक सर्वात धोकादायक आहे आणि आजवर फारच थोडे लोक तिचा उल्लेख करतात ही चूक अगदी शांतपणे हजारो लोकांच्या आरोग्यावर घात देखील करत आहे व्हिडिओ पुढे पाहण्यापूर्वी तुमच्याकडे एक विनंती आहे कृपया या व्हिडिओला लाईक करा चॅनल करा आणि पुढील व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि खाली कमेंट करा की आजपासून मी दररोज माझी ऊर्जा आणि आरोग्याचं संरक्षण करण्याचा निर्णय घेत हा संकल्प एक जागरूक आणि अधिक मजबूत जीवनशैलीकडे तुमची बांधिलकी दर्शवतो दृश्य डोळ्यासमोर आणा तुम्ही जागता डोळे उघडता आणि काही विचार न करता झोपेतून थेट ही एक स्वयंचलित सवय असते जगभरातील लाखो लोकांची ही नेहमीची सकाळची कृती असते आणि बहुतेकांनी कधी विचारही केलेला नसतो की यामध्ये किती धोके लपलेले आहेत पण जी कृती सामान्य वाटते ती प्रत्यक्षात पडण्याचा फ्रॅक्चर होण्याचा रुग्णालयात भरती होण्याचा किंवा अगदी गंभीर हृदयविकाराचा पहिला टप्पा ठरू शकते विशेषतः साठ वर्षानंतर जेव्हा रक्ताभिसरणाची प्रणाली तेव्हा झटकन उठणं हे एक शांत धोका ठरतो आणि दुर्दैवाने अनेकांना याचा अंदाज तेव्हाच येतो जेव्हा खूप उशीर झालेला असतो रात्रभर शरीर तासन तास विश्रांतीच्या स्थितीत असतं रक्ताचा प्रवाह मंदावलेला असतो रक्तदाब स्वाभाविक करत्या कमी <smallia> झालेला असतो आणि स्नायू पूर्णतः सैलावलेले असतात अशा अवस्थेत जर तुम्ही अचानक उठलात तर रक्तदाब अचानक घट होते याला अथोस्टॅटिक हायपोन्टेशन म्हणतात या अचानक यासरणीमुळे मेंदूपर्यंत दु येणं दुसर दृष्टी पायांमध्ये अशक्तपणा आणि अगदी बेशुद्ध होणं सुद्धा होऊ शकतं अनेक ज्येष्ठ नागरिक अगदी निरोगी असलेलेही झोपेतून उठताच लगेचच त्यांच्या खोलीत कोसळतात कारण ते शरीराला पुन्हा समयोजनासाठी वेळ देत नाही सर्वात गोष्ट म्हणजे ही सकाळची कमजोरी लगेच दिसून येत नाही कधी ती फक्त थोडं दुसर दिसणं थोडं असंतुलन किंवा सौम्य अगदी श्वासाची अडचण इतकीच असते आणि म्हणूनच ती दुर्लक्षित केली जाते जोपर्यंत एखादी गंभीर घटना घडत नाही आकडेवारी स्पष्ट सांगते सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिकांमध्ये गंभीर फ्रॅक्चर आणि रुग्णालयात दाखल होण्याचं एक प्रमुख कारण आहे यापैकी अनेक समस्या केवळ दिवसाच्या पहिल्या काही मिनिटांतील सावध कृतीने टाळता आल्या असत्या बौद्ध भिक्षूंच्या प्राचीन ज्ञानानुसार जागरण ही एक पवित्र क्रिया मानली जाते ते सांगतात की तुम्ही ज्या पद्धतीने जागता तीच तुमच्या संपूर्ण दिवसाचीच तर तुमच्या संपूर्ण आयुष्याच्या प्रवासाची दिशा ठरवते त्यांच्यासाठी शरीरातील रक्ता आणि जीवन ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाचा सन्मान राखत शरीराला सावकाश आणि टप्प्याटप्प्याने चेतनेत आवश्यक झोपेत असतानाच आपल्या बोटांना थोडं हलवणं श्वास घेणं अंग हलकस ताणणं हे साधे पण प्रभावी सराव आहे जे भिक्षू शेकडो वर्षांपासून वापरत आहे आणि हेच त्यांचे दीर्घायुष्य मानसिक स्पष्टता आणि शरीर संपन्नतेचे रहस्य आहे आज आधुनिक विज्ञान सुद्धा याची पुष्टी करतं की अशी हळूवार सुरुवात पडणं हृदयविकार आणि इतर सकाळच्या अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी करू शकते मग तुम्ही नेमकं काय करायला हवं जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा त्यात काय उठवू नका दोन ते तीन वेळा श्वास घ्या हात पायाच्या बोटांना सौम्य हलवा तुमच्या टाचांना आणि मनगटांनाही घ्या थोडे फिरवा मग हळूहळू करवट घ्या आणि अंतरुणाच्या कडीला बसा पाय जमिनीला स्पर्श करू द्या आणि किमान वीस ते तीस सेकंद तिथे स्थिर बसा Yeah. त्यावेळेस पाय आणि खांदे सौम्य हलवा जेव्हा तुम्हाला स्थिर वाटू लागेल तेव्हाच हळूहळू आणि संपूर्ण जाणीविणे उभं राहा ही साधेची सकाळची दिनचर्या ज्यासाठी दोन मिनिटांपेक्षाही कमी वेळ लागतो तुम्हाला गंभीर दुखापतींपासून पडण्यापासून आणि महिन्याभर लागणाऱ्या पुनर्प्राप्ती वाचवू शकते हा फरक आहे दिवस सुरळीतपणे सुरू करण्याचा आणि नशिबावर सर्व सोपवण्यामधला रात्री झोपत असताना शरीर पूर्ण विश्रांतीत असतं असं वाटतं की पण प्रत्यक्षात शरीराचे अनेक अवयव पेशींचे पुनरुत्पादन हे सगळं चालूच असतं या सर्व प्रक्रियामध्ये पाण्याचा वापर होत असतो यामुळे सकाळी जागे होताना शरीर सौम्य निर्जलीकरणाच्या स्थितीत असतं पण दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ नागरिक ही बाब गांभीर्याने घेत नाही सकाळी पाणी न पिता दिवसाची सुरुवात करतात ज्यामुळे हळूहळू एक समस्यांची श्रंखला सुरू शुरु होते रक्तदाट होत मंदावतो रक्तदाब अस्थिर होतो आणि हळूहळू हृदयविकार स्ट्रोक किंवा अचानक पडण्याचा धोका वाढतो वय जसं जसं वाटतं तस तशी तहान लागण्याची नैसर्गिक जाणीव कमी होते म्हणजेच शरीर निर्जलीकरणाच्या स्थितीत असतं पण तुम्हाला त्याचा थोडाही अंदाज नसतो अनेक लोक सकाळची सुरुवात कॉफीने औषधाने करतात किंवा पाणी पूर्णपणे टाळतात पण हे लक्षात घेत नाही की यामुळे त्यांच्या रक्ताभिसरण प्रणालीवर सकाळपासूनच अधिक ताण येतो आणि जसं रक्त जड होत जातं तस तसं हृदयावर त्याला पंप करण्यासाठी अधिक ताण येतो ही प्रक्रिया आधीच वयानुसार मंद झालेल्या प्रणालीसाठी अत्यंत थकवणारी ठरते हा एक शांत पण शरीर शक्ती संपवणारा चक्रव्यूह असतो मी तुम्हाला शहात्तर वर्षीय सौ शालिनी पटवर्धन यांची गोष्ट सांगते त्या स्वतःला नेहमी निरोगी समजत असत त्या नेहमी चालायला जात घरव्यवस्थित ठेवत आणि सक्रिय जीवन जगत पण काही काळानंतर त्यांना डोकेदुखी थकवा आणि सकाळी उठल्यावर सौम्य चक्कर यायला लागले त्यांना वाटायचं हे वयानुसार सामान्य आहे पण एक दिवस त्या अचानक स्वयंपाक घरात बेशुद्ध पडल्या हॉस्पिटल मध्ये झालेलं निदान धक्कादायक होतं सौम्य आणि उच्च रक्तदाब डॉक्टरांनी त्यांना फक्त एवढंच सांगितलं की झोपेतून उठल्यावर लगेच एक ग्लास पाणी प्या आणि काहीच आठवड्यात त्यांच्या सर्व तक्रारी दूर झाल्या एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा शरीराने काहीही काम सुरू करण्यापूर्वी त्याला जिवंत ठेवणाऱ्या मूलभूत गोष्टींचा आदर केला पाहिजे त्यांच्यासाठी पाणी म्हणजे दिवसाचं पहिलं पोषण एक द्रव प्राणशक्ती जी शरीर शुद्ध करते आणि हालचालींसाठी सज्ज करते म्हणूनच सकाळी उठल्यावर पाणी पिणं ही केवळ एक जैविक गरज नसून शरीरूपी मंदिराबद्दलचा आदर दर्शवणारी एक सुंदर कृती आहे हे छोटेसे ज्ञान आता आधुनिक विज्ञानानेही सिद्ध केले आहे जागे होताच पाणी पिल्याने रक्ताभिसरण सुधारत रक्तदाब स्थिर राहतो आणि तुमची मानसिक स्पष्टता वाढते मग तुम्ही काय करायला हवं सकाळी उठल्यावर कॉफी बातम्या किंवा सोशल मीडियाकडे वळण्याआधी सर्वप्रथम पाणी प्या जे सहज मिळेल अशा जागी एक ग्लास पाणी ठेवून द्या सुरुवातीला वाटल्यास छोटे छोटे घोट घेत पाणी पिणं सुरू करा आणि हवा असल्यास पचन संस्थेला नैसर्गिकपणे उत्तेजन मिळण्यासाठी त्या पाण्यात लिंबाचा थोडा रस देखील मिसळा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा तहान लागणं ही शरीराकडून येणारी एक विलंबित सॉस सिग्नल असते खरी सुरक्षितता तर ती सिग्नल येण्याआधीच घडवून ठेवलेली असते थे। ही सोपी रोजची कृती त्या एका शांत ढालीसारखी असते जी अनेक वर्ष तुमच्या आरोग्याचं रक्षण देखील करू शकते अनेक लोकांसाठी दिवसाची खरी सुरुवात म्हणजे पहिल्या कॉपीच पाण्याचा त्या वासात त्या उभेत उठून काहीतरी सुरू करण्याची अगदी भावना असते पण यात एक धोका आहे जो बहुतेक लोक दुर्लक्षित करतात रिकाम्या पोटी कॉफी पिणं विशेषतः साठ वर्षानंतर आरोग्यासाठी अतिशय घातक सवय ठरू शकते आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे त्याचा परिणाम लगेच दिसत नाही तो हळूहळू एका अदृश्य बेगेसारखा वाढत जातो आणि शेवटी एक दिवस शरीराच्या संपूर्ण संरचनेला कोसळवतो जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमचं शरीर अनेक तास उपवासाच्या स्थितीत असतं रक्त साखरेचं प्रमाण कमी असतं ऊर्जा साठे संपलेले असतात आणि पोट अतिशय संवेदनशील झालेले असतं अशा वेळी पिल्या शरीरात गॅस्ट्रिक उत्पादन झपाट्याने वाढतं अन्न नसल्यामुळे हे आम्ल पोटाच्या आतील भिंतीवर हल्ला करतं परिणामी पोटदुखी आणि काही वेळेस अल्सरही होतो वृद्धांमध्ये ज्या आधीच पचनाविषयक तक्रारीने त्रस्त असतात अशांसाठी ही गोष्ट अधिक गंभीर बनते ही एक छोटी पण रोजची सवय असते जी हळूहळू मोठ्या त्रासात बदलू शकते मी तुम्हाला पंच्याहत्तर वर्षीय श्रीमान शंकरराव भालेकर यांची गोष्ट सांगते चाळीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी एक सवय कायम ठेवली सकाळी उठताच कडक कॉफी तयार करायची आणि ती पिण्याआधी काहीही खायचं नाही त्यांचं म्हणणं होतं की हीच गोष्ट त्यांच्या ऊर्जेचं गुपित आहे पण हळूहळू त्यांना पोटदुखी छातीत जळजळ आतड्यांमध्ये चिवचिव आणि शेवटी गंभीर आम्लपित्त होऊ लागलं जोपर्यंत एका आहार तज्ञाने त्यांच्या सवयीच्या दुष्परिणामांबद्दल सांगितलं नाही तोपर्यंत त्यांनी ती बदललीच नाही नंतर त्यांनी ठरवलं कॉफी पिण्यापूर्वी एक केळ मुड भाजीवर सुकामेवा किंवा एक साबुधान्याची चपाती खाणं सुरू केलं आणि काही आठवड्यातच त्यांना जी अस्वस्थता वर्षानुवर्षे सहन केली होती ती पूर्णपणे नाहीशी झाली म्हणूनच एक सोपी पण मौल्यवान शिकवण शरीराला उत्तेजित करण्याआधी त्याला बळकट करा याच कारणामुळे अनेक साधू संत गहन ध्यान किंवा साधण्यापूर्वी सौम्य अन्न घेतात त्यांना माहित असतं की अंतर्गत समतोल नाजूक असतो आणि त्याचा आदर केला गेला पाहिजे त्यावर जबरदस्तीने काहीही लादू नये ही काळजी जी पिढ्यानपिढ्या दिली गेली Gracias. हृदय आणि भावनिक स्थैर्य यांचं रक्षण करते आणि तुम्हाला दिवसाच्या आव्हानांना सामोरं जायला ठोस आधार देते दे। म्हणून सकाळी कॉफी पिण्याआधी काहीतरी सौम्य आणि पौष्टिक खा एक के थोड़े सुका मेवे। एक, ही। ही ही एक के थोडे पोळी किंवा थोडं साधं दही हे काही मोठा नाश्ता असण्याची गरज नाही फक्त पोटाच्या संरक्षणासाठी आणि कॅपिनच्या प्रभावाच्या संतुलनासाठी एक आधार ठरतो हा लहानसा बदल केवळ सकाळची अस्वस्थता दूर करत नाही तर कालांतराने तुमच्या मूडमध्ये ऊर्जेच्या पातळीत आणि झोपेच्या गुणवत्ता गुणवत्तेतही स्पष्ट सुधारणा करतो लक्षात ठेवा तुमच्या शरीराकडून काही अपेक्षा ठेवण्याआधी त्याला आधार देणं बळ देणं ही एक शहाणीव आहे आणि ही शहाणीव पिढ्यान पिढ्या पेड़या आरोग्य टिकून ठेवते अनेक लोकांना सकाळी उठल्यानंतर त्यांच्या पायांमध्ये खांद्यांमध्ये किंवा पाठीमध्ये थोडासा जडपणा जाणवतो थो। आणि ते याकडे दुर्लक्ष करतात ते उठतात खडबडून अंग ताणून चालायला लागतात आणि मग सगळं नेहमीसारखं सुरू करतात जणू काही घडलंच नाही पण ही सकाळची अक्कड विशेषतः साठ वर्षानंतर ही फक्त क्षणिक त्रास नाही ही एक संकेत असते की शरीराला अधिक काळजी हवी आहे हा एक शांत पण महत्त्वाचा इशारा असतो की शरीराला जास्त काळजीची गरज आहे विशेषतः दिवसाच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये या सूचनेकडे दुर्लक्ष केल्यास स्नायूंमध्ये ताण निर्माण होतो दुखापती होतात आणि पडण्याचा धोका वाढतो ज्याचे ज्येष्ठ जा नागरिकांवर गंभीर आणि दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात झोपेत असताना आपल्या शरीर तासन स्थिर अवस्थेत असतं स्नायू शिथील असतात रक्ताविरण मंदावलेलं असतं आणि स्ने द्रव स्थिर झालेला असतो यामुळे जागे होता शरीर जड वाटतं आणि हालचाल करताना टिपणे जाणवते जर तुम्ही शरीराला पुन्हा सक्रिय होण्यासाठी वेळ न देता अचानक उठून चालायला लागला तर तुम्ही त्या स्नायूंवर आणि सांध्यावर अनावश्यक ताण टाकता ते अजूनही झोपेत असतात ती स्थिती दीश सौम्य दुखापती मुरगळणे आणि असंतुलनास पोषक बनवते आणि याचाच परिणाम म्हणजे धोकादायक घसरण ही सगळी प्रक्रिया अगदी शांतपणे होते सुरुवातीला कोणताही स्पष्ट त्रास जाणवत नाही पण हळूहळू शरीराचं नुकसान होतं आणि नंतर ते उघडं होतं मी तुम्हाला एकोणऐंशी वर्षीय सौ वसुधा टिळक यांची गोष्ट सांगते त्या कायम सक्रिय असायच्या त्यांना लवकर उठून घरातील कामकाज स्वतः करणं फार प्रिय होतं पण काही काळानंतर त्यांना पाय जड वाटू लागले तरीही त्या हट्टाने पटकन चालून बाथरूमला जात राहिल्या एक दिवस अचानक त्यांच्या गुडघ्यात आकस्मिक कडकपणा आला त्यांनी संतुलन गमावलं आणि एका बाजूला पडल्या त्यांच्या कुल्यावर पलंगाचा कडा आदळला सुदैवाने फ्रॅक्चर झाला नाही पण त्या घटनेनंतर अनेक आठवड्यापर्यंत त्या एकट्याने उठण्यास घाबर

स्ट्रेच करतात खोल श्वास घेतात आणि मनाला स्थिर करतात या छोट्या कृती केवळ शारीरिक आरोग्य के नव्हे तर पूर्ण दिवसभरासाठी मानसिक ऊर्जा आणि भावनिक स्थिरता प्रदान करतात मग तुम्ही काय करावं जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा शरीराला जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ द्या अजूनही अंतर हात पायाच्या बोटांना सौम्य हलवा थोडं फिरवा हात वरच्या दिशेने ताणा मग पलंगाच्या कडेला बसा पाठ सावधगिरीने ताणा मान हळूहळू एका बाजूने दुसऱ्या बाजूला फिरवा हे लहान लहान इशारे शरीरात रक्ताभिसरण सुधारतात सांधे हालचालीसाठी तयार करतात आणि शरीरातील न्यूरोमेस्क्युलर यंत्रणेला दिवसाच्या कामकाजासाठी सज्ज करतात या प्रक्रियेसाठी लागणारा वेळ फक्त दोन ते तीन मिनिट पण त्या दोन ते तीन मिनिटांनी तुमच्या स्वायत्तेत संतुलनात आणि आयुष्याच्या गुणवत्तेत वर्षांची वाढ होऊ शकते हे तुमचं शरीर आहे ते थोडा सन्मान मागतं आणि त्याबदल्यात तुम्हाला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा संतुलन आणि स्थिरता देखील देतं आता आपण सर्वात गंभीर चुकांपैकी एका चुकीकडे पोहोचलो आहोत ती जी वर करणे अगदी साधी सोपी वाटते पण शांतपणे तुमचं बळ तुमचा आत्मविश्वास आणि समतोल हरवत राहते अनेक लोकांना याचा अंदाजही नसतो कारण ती सवय इतकी अंगबळणे गेलेली असते की ती ही ही ही। तर जागे झाल्यावर आपल्या शरीराच्या उभे होण्याच्या पद्धतीकडे दुर्लक्ष करणं अनेक ज्येष्ठ नागरिक झोपेतून उठताना झुकलेली पाठ पुढे आलेले खांदे खाली वाकलेली मान आणि अंगावर कोसळलेला धड अशा परिस्थितीमध्ये उठतात ही एक अशक्ततेची प्रतिमा असते आणि याचा परिणाम केवळ अगदी आपल्या श्वासावर होत नाही तर शरीरातील अंतर्गत अवयवांवर जसे की गुरुत्व केंद्रावर आणि स्थिरतेवर सुद्धा होतो दुसऱ्या शब्दात दिवसाची सुरुवात आपण अशक्त आणि कमकुवत समतोल आणि चुकीच्या अंगावर भार टाकून करतो हे ही नकळत या चुकीच्या मुद्रेमुळे दिवसाच्या पहिल्या काही चक्कर आणि अपघात होण्याची शक्यता अनेक पटीने सकाळच्या वेळी घेतलेली चुकीची उभी असण्याची मुद्रा शरीरावर गंभीर आणि अदृश्य परिणाम घडवू शकते फुफ्फुसांच्या पिंजऱ्यावर दबाव आणल्यामुळे रक्तातील ऑक्सिजन प्रमाण कमी होतं आणि कमी ऑक्सिजन म्हणजे कमी ऊर्जा अधिक थकवा अधिक मानसिक गोंधळ याशी शिवाय धड पचन संस्थेवर परिणाम करतो पचन क्रिया मंदावते आणि त्यातून सूज वायू बुद्धकोष्ठा यांसारख्या त्रासांना सुरुवात होते आणि ही अडचण इथेच थांबत नाही संशोधन सांगतं की आपल्या शरीराची मुद्रा थेट आपल्या मूडवर आणि स्मरण शक्तीवर परिणाम करते जितकं तुम्ही झुकलेले असता तितकीच उदासी निराशा आणि असुरक्षिततेची भावना अधिक असते हे सगळं अतिशय शांतपणे घडतं सकाळी तुम्ही बिछाण्यावरून उचललेलं ते पहिलं पाऊल ते या चक्राची सुरुवात असतं मी तुम्हाला एक्क्याऐंशी वर्षीय श्रीमती मीनाक्षी लेले यांची गोष्ट सांगते त्या खूपच सक्रिय होत्या त्यांना फिरायला जाणं पुस्तक वाचण कुटुंबासोबत गप्पा मारण आवडायचं पण वाढत गेलं शरीर याची त्यांना झाली जानी नाही जमिनीच्या दिशेने पाहत उठू लागल्या सुरुवातीला सौम्य चक्कर यायची मग घरात फिरताना थोडं डोकं फिरायचं अखेरीस त्या घरातच पडल्या आणि पुढचे कित्येक महिने त्या नीट चालूही शकल्या नाहीत हे सगळं एकट्या एका सवयीमुळे घडलं दररोज सकाळी उठताना शरीर झुकलेलं असायचं ज्यामुळे समतोल हळूहळू गेला आणि जेव्हा एखादी लहानशी चूक घडायची त्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याची ताकदच कमी झाली होती जे फक्त चालण्याची पद्धत वाटत तर ते प्रत्यक्षात एका मोठ्या संकटाचं गुप्त संकेत होतं साधू संत सांगतात आसन ही संकल्पना केवळ बसण्याची नाही तर ती जीवन ऊर्जेची एक भौतिक अभिव्यक्ती आहे त्यांच्या मते जागे होताना ताटकना सरळ खांदे आणि समोर बघणाऱ्या डोळ्यांची दिशा हे सगळं तुमच्या जीवन प्रभावाबद्दल तुमचा आदर दर्शवत ही शरीर जाणीव केवळ एक पवित्र भावना नसून ती तुमच्या आरोग्याशी निगडीत आहे ही तुमच्या स्नायूंना हाडांना आणि अगदी श्वासाला आणि मानसिक एकाग्रतेला देखील आधार देते जागे झाल्यावर भान आणि गरिमा राखून चालणं मजबूत स्पष्ट आणि स्वतंत्रपणे हे दीर्घकाळ निरोगी राहण्याचं एक रहस्य आहे मग काय करायला हवं उभं राहण्यापूर्वी अंथरुणावरूनच बसून स्वतःचा कणा असाताना जणू तुम्ही काही सेंटीमीटर उंच होता खोल श्वास घ्या खांदे मागे खेचा आणि हनुवटी जमिनीशी समांतर ठेवा पाय जमिनीवर ठेवताना धड ताट ठेवा आणि नजर समोर जमिनीकडे कधीही पाहू नका सकाळच्या पहिल्या काही क्षणामध्ये जे पाऊल तुम्ही उचलता ते पूर्ण जाणीवेने उचला लक्षात ठेवा त्यावेळी तुमचं संपूर्ण शरीर एकसंधपणे कार्य करत असते साधी मुद्रा समयोजन केवळ तुमचं शारीरिक बळ वाढवत नाही तर मानसिक स्पष्टता आत्मविश्वास आणि जीवनाशी असलेलं नातंही बळकट करते तुमच्या दिवसातील पहिल्या हालचालींचं महत्व कमी लेखू नका तुम्ही दररोज सकाळी जशा पद्धतीने उठता तीच पद्धत तुमच्या रुद्धत्वाला आकार देते आणि त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे हा परिणाम केवळ शरीरापुरता मर्यादित राहत नाही तो मन आणि आत्म्यालाही प्रभावित करतो तुम्हाला अधिक मुक्त आणि ऊर्जावान बनवतो तुमची शरीर मुद्रा ही एक अशी भेट आहे जी तुम्ही स्वतःला रोज देऊ शकता आणि भविष्यात ही कृती फार मोठा फरक घडवते कदाचित हे सगळं ऐकून तुम्ही म्हणाल अरे मी तर हे सगळं वर्षानुवर्षे करतोय आणि अजूनपर्यंत काही वाईट झालं नाही पण ही एक अगदी सामान्य आणि पूर्णपणे मानवी प्रतिक्रिया आहे जेव्हा एखादी सवय आपल्यात अनेक वर्षे असते तेव्हा आपला मेंदू एक खोटा विश्वास तयार करतो कारण अजूनपर्यंत काही वाईट झालं नाही त्यामुळे पुढेही होणार नाही पण मानवी शरीर अशा पद्धतीने काम करत नाही शरीर हे एका पुलासारखं असतं हळूहळू त्यात अदृश्य भेगास असतात आणि एक दिवस कोणतीही चेतावणी न देता तो अचानक कोसळतो वेळेचं सर्वात मोठं जाळं म्हणजे त्यांचं शांतपणे हळूहळू कार्य करणं अनेक वाईट सवयीमुळे तात्काळ काहीच घडत नाही पण त्या हळूहळू तुमच्या शरीराच्या परिसंचरण व्यवस्थेवर समतोलावर स्नायूंच्या बळावर आणि प्रतिक्रिया देण्याच्या क्षमतेवर खोलवर परिणाम करत राहतात बाहेरून सगळं नीटस दिसतं पण आतून लहान लहान असमतोल किरकोळ दुखापती अनुकूलता कमी होणं हे सगळं सासत जातं आणि हीच गोष्ट तुम्ही टिकून ठेवलेलं स्वातंत्र्याच्या पाया हळूहळू खिळखिळा करत जाते आणि मग जेव्हा पहिली मोठी घटना घडते गट हृदयविकाराचा झटका बेशुद्ध होणं तेव्हा वाटतं की हे सगळं एकदमच घडलं पण सत्य हेच असतं की वर्षानुवर्षे शरीराकडून येणाऱ्या सूक्ष्म चेतावण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा तो परिणाम असतो एक फार सुंदर आणि विचार प्रवर्तक वाक्य आहे तुम्ही आज जे करता ते शांतपणे तुमचं उद्याचं निर्माण किंवा अगदी विनाश देखील करतं काळजीपूर्वक केलेल्या लहान लहान कृती शरीराबद्दल व्यक्त केलेले आदराचे इशारे हे सर्व दररोज पेरलं जाणारं एक अदृश्य बीज आहे आणि जसं एका झाडाला वाढवण्यासाठी किंवा सडण्यासाठी वर्ष लागतात तसंच आपलं शरीरही आपल्या निवडीनुसार साठवत राहतं परिणामी परिणाम मोठे होतात म्हणून जेव्हा आपण सकाळच्या सवयीविषयी बोलतो तेव्हा आपण केवळ साध्या कृतींबद्दल नाही तर तुमच्या भविष्याच्या स्वातंत्र्याबद्दल बोलतो जर आजपर्यंत तुम्ही अंथरुणातून उठताना घाई केली असेल पाणी दुर्दक्षित केलं असेल ोटी कॉफी प्यायली असेल किंवा फार लवकर चालायला सुरुवात केली असेल तरी या दोष नाही कारण जेव्हा तुम्ही योग्य गोष्टी करायला सुरुवात करता तेव्हा शरीरात पुन्हा जन्म घेण्याची विलक्षण क्षमता असते आज तुम्ही केलेले छोटे छोटे बदल त्या शांत प्रक्रिया ज्या जर थांबवल्या नाही तर उद्याला त्रासदायक मर्यादा निर्माण करते हे अगदी जहाजाच्या दिशेतील बदलासारखं आहे सुरुवातीला फारच काही जाणवत नाही पण काही आठवड्याने तेच बदल तुम्हाला एखाद्या वेगळ्याच किनाऱ्यावर घेऊन म्हणून हे होणार नाही म्हणण्याआधी स्वतःला विचारा मी आजपासून कोणत्या प्रकारचं भविष्य घडवू इच्छितो कारण वय काहीही असो साठ सत्तर ऐंशी फरक पडत नाही जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत पद्धती बदलण्याची आणि नव्याने सुरुवात करण्याची वेळही आहे आज तुम्ही जी प्रत्येक लहानशी काळजी घेता ती तुमच्या स्वातंत्र्यात बळात आणि आनंदात एक शांत गुंतवणूक ठरते येणाऱ्या कित्येक वर्षांसाठी जर तुम्ही इथपर्यंत पोहोचला असाल तर तुमचं वेगळं पद सिद्ध झालं आहे जिथे बहुतेक लोक विचार न करता जुन्या सवयी पुन्हा पुन्हा करत राहतात तिथे तुम्ही सर्वात कठीण मार्ग निवडला जागरूकतेचा आणि हाच कोणत्याही बदलाचा खरा आरंभ असतो हे समजून घेणं की तुमच्या रोजच्या लहान कृती तुमचं भविष्य कसं घडवतात तुम्हाला दीर्घायुष्य शारीरिक ऊर्जा आणि स्वातंत्र्याच्या मार्गावर घेऊन जातात आता तुम्हाला समजलंय की ज्या गोष्टी लहान वाटतात हळूहळू उठणं जागे होताच पाणी पिणं कॉफीपूर्वी थोडं अन्न घेणं आपल्या मुद्रा आणि शरीराच्या हालचालींकडे लक्ष देणं त्या खरं तर सगळ्यात मोठ्या गोष्टी आहेत या लहानशा गोष्टी ज्या बहुतांश लोक दुर्लक्षित करतात त्या तुमचं बळ समतोल आणि स्वातंत्र्य टिकून ठेवणारे शांत आधारस्तंभ आहेत आणि माझ्यावर विश्वास ठेवा कोणीही माणूस हेत महत्व तेव्हा समजून घेत नाही जोपर्यंत ते हरवलेलं नसतं पण तुम्हाला या क्षणाची वाट पाहायची गरज नाही तुमच्याकडे अजूनही तुमची गोष्ट बदलण्याची ताकद आहे प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी एक नवीन संधी आहे तुमच्या शरीरात नव्याने जीवनशक्ती समतोल आणि सुरक्षिततेचं बी पेरण्याची आणि जितकं तुम्ही अधिक या छोट्या क्षणांचा आदर कराल तितकं अधिक तुमचं शरीर तुम्हाला ऊर्जा हलकेपणा आणि साक्षर उपस्थितीसह प्रतिसाद देईल वय वाढणं म्हणजे अधपतन नव्हे याचा खरा अर्थ आहे ज्ञान मौनातील सामर्थ्य आणि अंतर्गत शांती आज आपण जे काही बोललो जर त्यानं तुमच्या अंतकरणाला स्पर्श केला असेल तर समजून घ्या हे काही योगायुग नव्हतं मार्गावर काही ना काही संकेत ठेवत फक्त आपल्याला त्यांना ओळखण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी सजग राहणं गरजेचं असतं कदाचित हा व्हिडिओ ही माहिती ही गोष्ट तुमच्यासाठीच तो एक संकेत होती एक स्मरण की तुमची कथा अजूनही पूर्ण झालेली नाही ती अजूनही प्रेमाने जागरूकतेने आणि सामर्थ्याने लिहिली जात आहे आणि ती लिहिण्याचा पूर्ण अधिकार तुम्हाला आहे तुमच्या स्वतःच्या हातून तुमचं शरीर हे तुमचं पहिलं घर आहे आणि तुम्ही जेव्हा दररोज त्याची काळजी घेता तेव्हा ती प्रत्येक कृती प्रत्येक लहान इशारा हे त्या शरीरासाठी एक धन्यवाद बनतं ज्याने आधीच तुम्हाला आयुष्यभर खूप काही दिलं आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याने लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा नोटिफिकेशन बेल सुरू ठेवा जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची प्रेरणादायी सामग्री वेळोवेळी मिळत राहतील ज्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य अधिक सजग आणि सुंदर बनवू शकाल